नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
साने गुरुजी प्राथमिक शाळेत क्रीडा सप्ताहाची सांगता. साने गुरुजी प्राथमिक शाळेत क्रीडा सप्ताह घेण्यात आला. या क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन संगीता शिवपूजे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून श्री दत्त प्रशालाचे मुख्याध्यापक राहुल गायकवाड सर, श्री दत्त मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कोळी उपस्थित होत्या. अध्यक्षांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडांगणाचं पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. विद्यार्थ्यांकडून क्रीडा शपथ घेण्यात आली. यानंतर सांघिक सामने घेण्यात आले. लंगडी व कबड्डी हे सांघिक खेळ उत्साहानं पार पाडले. तसेच विद्यार्थ्यांचे वैयक्तिक सामने घेण्यात आले. विद्यार्थी आनंदानं व उत्स्फूर्तपणे खेळात सहभागी झाले. क्रीडा सप्ताहाच्या शेवटी शाळेत बाल जत्रेचं आयोजन करण्यात आले. यात सुद्धा विद्यार्थ्यांनी आनंदाने व उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. अशा प्रकारे आनंद मेळाव्यानं सप्ताहाची सांगता झाली.